वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सध्या संपूर्ण जगभरातून लोक पवित्र हजसाठी सौदी अरेबियाला रवाना झाले असून या संदर्भात हज, काबा, मक्का, मदिना याविषयी अनेक मुस्लिमेतर बांधवांच्या मनामध्ये कुतूहल असते. तसेच यासंबंधी आजकाल सोशल मीडियावरही काही असामाजिक तत्वे गैरसमजुतीही पसरवत असतात. जातीय सलोखा व राष्ट्रीय एकात्मता टिकवून ठेवण्यासाठी या गैरसमजुती दूर करण्याच्या उद्देशाने तसेच हजचा मुख्य उद्देश व संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी परळी येथील मलिकपुरा फंक्शन हॉलमध्ये जमायते इस्लामी हिंदच्या स्थानिक शाखेतर्फे आयोजित हज परिचय कार्यक्रम 4 जुलै रोजी संपन्न झाला. या निमित्ताने कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते नौशाद उस्मान यांनी लिहिलेल्या हज परिचय या पुस्तकाचे प्रकाशन प्राध्यापक ML Deshmukh, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, दक्षिण भारत मराठा सेवा संघ यांच्या हस्ते करण्यात आले. औरंगाबादच्या ग्लोबल लाईट पब्लिकेशनतर्फे हे 32 पानी पुस्तक प्रकाशित करण्यात आले आहे. यावेळी संजय सुरवसे, संभाजी ब्रिगेडचे परळी तालुका अध्यक्ष देवराव लुगडे महाराज, बीड जिल्हा संघटक सेवकराम जाधव, अमित दुपते, कांबळे साहेब, टाकसाहेब, अजय बळवंत, तानाजी देशमुख सर व शहरातील इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नौशाद उस्मान औरंगाबाद यांनी भिंतीवर हज संबंधी चिपकवलेल्या चित्रांना निर्देशित करत हजच्या एकानंतर एक होणाऱ्या सोपस्कारांची सविस्तर माहिती आणि त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी तसेच त्यातून मिळणाऱ्या संदेशाची माहिती दिली. या कार्यक्रमाची सुरुवात आयाज शेख यांनी केलेल्या कुराण पठणाने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साबेर शेख यांनी तर आभार प्रदर्शन सबाहत अली सय्यद यांनी मानले. RHTC news network, Parli.